तरुणांना घेऊन तुमच्या डोक्यात आत्ता काय एखादी संकल्पना आहे का?
तरुण म्हणजे एक सळसळतं रक्त, त्यांच्या खांद्यावरच आपला देश पूर्ण अवलंबून आहे तर हे म्हटलंच पाहिजे. ते ह्याचं योग्य नियोजन, तरुणांना योग्य दिशा देण्याचं काम मी यामागे देखील केलेलं आहे. दोन प्रकार आहेत. परिस्थिती हलाखीच्या असल्यामुळे देखील तरुण बिघडतात आणि एक तर खूप परिस्थिती चांगली आहे ते पण तरुण बिघडतात. मग एक वरचं टोक एक खालचं टोक आहे, ह्या दोन्ही टोकांना धोरणात्मक दिशा देण्याचं काम नक्कीच मी करणार आहे. बालवयापासूनच त्यांना एक आध्यात्मिक, धार्मिक, सायंटिफिक ज्ञान देणं हे तर गरजेचंच आहे. म्हणजे ते तर आपोआप मिळतंच शाळेत, पण त्याच्याबरोबर बालसंस्कार वर्ग सुरू करणे किंवा आता आम्ही लहुजी वस्ताद साळवे यांच्या स्पोर्ट्स क्लब आहे इथं, त्याच्या माध्यमातून आपल्या ज्या पूर्वीचे खेळ आहेत त्या खेळाच्या माध्यमातून असेल, त्यांना वेगवेगळे व्याख्यानं किंवा काय असे आयोजित करून आम्ही त्या त्यांचे संस्कार चांगले बालवयातच घडावा हा प्रयत्न आम्ही केलेला आहे आणि तो करत पण राहू. शेवटी कसं की मुलांचं चांगल्या मार्गाला लागण्याचं आणि वाईट मार्गाला लागण्याचं वय हे काही वेगवेगळं नसतं, ते एकच वय असतं. मुलं चांगल्या वाईट मार्गाला लागतात, त्या फक्त पाच वर्षाच्या कालावधीमधल्या मुलांना जर योग्य दिशा देण्याचं काम जर सगळ्या समाज माध्यमातून, आणि मी तर ते करतच राहणार आहे, ते जर झालं तर नक्कीच एक चांगली दिशा या तरुणांना मिळू शकेल असं मला वाटतं.